लाडकी बहीण योजनेअंतर्गत मधील एप्रिल महिन्याचा हप्ता या महिलांना मिळणार नाही. आतापर्यंतची सगळ्यात मोठी ही जी दुःखाची बातमी आहे ती आपल्या समोर आलेली आहे आणि माता भगिनींनो, तुमच्यासाठी ही सगळ्यात दुःखाची बातमी असणार आहे. त्यामुळे तुम्हाला या संबंधित सगळी माहिती ही कळालीच पाहिजे आणि तुम्हाला कमून हप्ता दिला जाणार नाही ते देखील कळालंच पाहिजे. पण आता सरकारने जो SC ST साठी जो राखीव असलेला 746 कोटी रुपयांचा निधी, म्हणजे पाहू शकता 746 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वापरला आहे आणि तरी देखील काही माता भगिनींना ज्यांचे जे 1,500 रुपये आहेत ते महिन्याला मिळणार नाही आणि काहींना ते मिळाले देखील नाही. तर खूप साऱ्या माता भगिनींना गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. पण तुम्हाला अजून देखील मिळाले नसतील तर नक्कीच तुम्ही या आखाड्यामध्ये मिळालेले असतात आणि तुम्हाला देखील आता या योजनेपासून वंचित ठेवलं जाणार आहे आणि तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे काही लोक नाराज आहेत आणि सरकारवर टीका करत आहेत. आता जर तुमच्यासारख्यामधील तुमच्यामधील जरी एखाद्या माता बहिणीला पैसे मिळाले नसेल तरी ती देखील खूप नाराज झालेली असेल आणि या आपल्या महाराष्ट्र सरकारवरती टीका करत असेल. पण ते कशामुळे करत आहेत ते देखील तुम्हाला कळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण निवडणुकीपूर्वी सरकारने काय सांगितलं होतं की जे 1,500 रुपयाची सुरुवात केलेली आहे त्याऐवजी तुम्हाला 2100 रुपयांचं जे अनुदान आहे ते देण्याचं वचन महाराष्ट्र सरकारने दिलेलं होतं. पण ते अजूनही त्यावरती निर्णय घेत आहेत आणि झालेला नाही, निर्णय देखील अजून झालेला नाही. पण आपले मंत्रिमंडळ म्हणलेलं आहे की काम त्यावरती सुरू आहे की 1,500 रुपयांचे 2100 रुपये कसे करता येईल यावरती काम सुरू आहे आणि योग्य वेळी जो निर्णय आहे तो निर्णय घेतला जाणार आहे आणि प्रत्येक माता भगिनीला 1,500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये हे 100% मिळणारच आहेत. पण आत्ताचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय आहे, कमीत कमी 1,500 रुपये तरी त्यांच्या खात्यामध्ये मिळायला पाहिजेत, पण अजूनही मिळालेले नाहीत आणि काही माता भगिनींना फक्त आणि फक्त 500 रुपये मिळालेले आहेत. जर माता भगिनींना तुम्हाला 500 मिळाले असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण खूप साऱ्या अशा माता भगिनी आहेत ज्यांना महाराष्ट्र सरकारकडून चुकून 500 रुपये गेलेले आहेत. त्यांना 1,500 रुपये पाठवायचे होते, पण काही कंत्राटी चुकीमुळे तुम्हाला 500 रुपये हे गेलेले आहेत. आणि अशा माता भगिनी देखील आहेत ज्यांना अख्खे 1,500 रुपये किंवा एकही रुपया जो 0 रुपये आहे ते मिळालेले आहेत. त्यांनी देखील कमेंट करा, आपण त्यांचे प्रश्न जाणून घेऊ. आणि माझ्या हाती एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट लागलेली आहे, ज्यावरती तुम्ही तुमची तक्रार नोंदवल्याने तुम्हाला तुमची जी वंचित योजना आहे त्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो पुरेपूर दिला जाणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला आत्ताचा लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि या व्हिडिओला तुमच्या माता भगिनींमध्ये आणि माझे भाऊ बघत असतील तर तुमच्या कॉन्टॅक्ट्समध्ये देखील शेअर करून टाकायचं आहे की जेणेकरून त्यांना देखील या योजनेचा जो लाभ आहे तो वेळोवेळी होणार आहे. आता त्यानंतर आपल्यासमोर काय नवीन अपडेट आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत.
यांनी स्पष्ट सांगितलंय की लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार नाही. विरोधक जे आहेत ते अफवा पसरत आहे की लाडकी बहीण योजना बंद होईल, पण एकनाथजी शिंदे साहेब यांनी असं म्हटलं आहे की जी आपली आवडती आणि सगळ्यात चर्चेत असणारी लाडकी बहीण योजना ही काय बंद होणार नाही. याच्या जे 1,500 रुपयांचं अनुदान होतं ते लवकरच 2100 करण्यात येणार आहे आणि तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. आणि 2 मे पासून महाराष्ट्र सरकार प्रत्येक माता भगिनीला तिच्या बँक खात्यामध्ये महा DBTद्वारे त्याचे जे पैसे आहेत ते पाठवत आहे आणि प्रत्येक माता भगिनीला हे पैसे मिळतच असतील आणि जर मिळाले नसतील तर त्यांनी काहीच करायचं नाही, फक्त त्यांचं आधार कार्ड जे आहे ते बँक खात्याला व्यवस्थित सीड झालेलं आहे का नाही ते चेक करायचं आहे. सीडिंग म्हणजे काय, लिंक आहे की नाही. तुम्हाला घरबसल्या पाहायचं असेल तर तुम्ही YouTubeवरती पाहू शकता की तुम्हाला YouTubeवरती काय सर्च करायचं आहे की आधार कार्डला बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक आहे की नाही कसे चेक करावे, यावरती तुम्हाला खूप सारे व्हिडिओ पाहायला मिळून जातील. तुम्ही त्यामधील कोणताही एक व्हिडिओ पाहून तुमचा आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे की नाही ते देखील घरी बसल्या चेक करू शकता आणि तुम्ही हीच गोष्ट बँकेत जाऊन देखील पाहू शकता. तर आता आपण बोलणार आहोत की ज्या ज्या अशा माता भगिनी आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेचा जो सरकारने एप्रिल 2025चा एप्रिल हप्त्याचा 1,500 रुपयांचा हप्ता आहे तो केव्हापासून वाटायला सुरुवात केलेली आहे. महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यास आता सुरुवात झालेली आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि 2 मे पासून हे पैसे पाठवले जात आहेत. काही जणींना 2 ते 3 दिवसात हे पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे आज तारीख आहे 4 मे, म्हणजेच पैसे वाटपाला सुरुवात होऊन 2 दिवस हे झालेले आहेत. आणि जर तुम्हाला अजून देखील पैसे मिळाले नसतील तर तुम्ही या महिलांना पैसे दिला जाणार नाही या टप्प्यामध्ये गुंतलेले आहात. कारण लाडकी बहीण योजनेची ही 4 मे मधील सगळ्यात मोठी बातमी आता व्हायरल होत आहे आणि तुम्हाला या संबंधीची सगळी माहिती ही कळालीच पाहिजे. आता मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कसं जाणून घ्यायचं आहे तुम्हाला या योजनेचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत की नाही आणि तुम्हाला वंचित ठेवलं जाणार की नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खाली मी एक पात्रता सांगणार आहे, तुम्हाला ती पात्रता चेक करायची आहे आणि जर तुम्ही त्या पात्रतेमध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला लाभ दिला जाईल, अन्यथा तुम्हाला लाभ दिला जाणार नाही. आता यामध्ये पहिली पात्रता काय आहे की तुमचं जे उत्पन्न असणार आहे, तुमचं जे इन्कम असणार आहे, वार्षिक इन्कम, तुमचं इन्कम सर्टिफिकेट हे 2.5 लाखांचं यायला पाहिजे. 2.5 लाखांपेक्षा कमी, तुमचा 2 लाख असो, 1 लाख असो, 50,000 असो, 40,000 असो, काहीही प्रॉब्लेम नाही. पण तुमचा 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला योजनेतून वंचित ठेवलं जाणार आहे. त्यानंतर दुसरं, तुमच्या घरातील जी माता भगिनी लाभ घेत आहे तिच्या नावावरती एकही वाहन नको. एक दुचाकी असो, तीन चाकी असो, चार चाकी असो किंवा मोठा डंपर असो, एकही वाहन नको. पण यामध्ये ती एक सूट काय आहे, त्या महिलाच्या नावावरती जर ट्रॅक्टर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टर असेल तर तिला योजनेपासून वंचित ठेवलं जाणार नाही. तिला योजनेचा जो लाभ आहे तो वेळोवेळी दिला जाईल, पण ट्रॅक्टर सोडून दुसरं कोणतंही वाहन तिच्या नावावरती नको. त्यानंतर तिसरं आहे, एका रेशन कार्डवरती फक्त 2च माता भगिनी लाभ घेत असाव्या.
दोनपेक्षा जास्त घेत असतील तर त्यांना देखील योजनेपासून आता वंचित ठेवलं जाणार आहे आणि त्यांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. त्यानंतर चौथं काय आहे की जी माता भगिनी आहे तिचं जे वय असणार आहे ते 21 ते 65 याच्या रेंजमध्येच असलं पाहिजे. 21 वर्षापेक्षा जर खाली असेल तरी देखील बाद केलं जाईल आणि 65 वर्षापेक्षा जास्त असेल तरी देखील वंचित जे आहे ठेवलं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला या सर्व गोष्टी किंवा ज्या मी सांगितलेल्या बाबी आहेत या सर्वांकडे लक्ष द्यायचं आहे आणि तुम्हाला ठरवायचं आहे की तुम्ही ज्या योजनामध्ये लाभदायक ठरणार आहात की नाही आणि तुम्हाला या योजनेचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे की नाही. याच ज्या 4-5 महत्त्वाच्या जे मुद्दे आहेत तर त्याद्वारेच तुम्हाला योजनेचा जो लाभ आहे तो दिला जाणार आहे. तर माता भगिनींनो आणि माझ्या मित्रांनो, या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमच्या प्रत्येक कमेंटचं उत्तर आपल्या या चॅनलवरती दिलं जात असतं. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा प्रश्न किंवा शंका पडलेली असेल तर बिना झिजक किंवा असं न विचार करता की आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का याचा विचार न करता लगेच तुमचा प्रश्न कमेंट करा. पण मला तुमची कमेंट केव्हा दिसेल? ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओला लाईक केलेला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल. ज्यावेळेस तुम्ही लाईक करून सबस्क्राईब करता ना त्यावेळेस तुमचं नाव आपल्या सबस्क्राईब लिस्टमध्ये दिसतं आणि मी ज्या लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्याच लोकांच्या कमेंटचं उत्तर देतो. त्यामुळे लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून तुम्हाला भविष्यात येणाऱ्या कुठल्याही योजनेपासून तुमचे प्रश्न पडलेले असतील किंवा आता या चालू लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जरी काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं निवारण जे आहे ते वेळोवेळी मिळणार आहे. तर भेटूया आपल्या पुढील महत्त्वाच्या पण कामाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.